नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सोलापुरातील राजकीय भूकंपाचा लाभ घेत भाजप स्वबळावर निवडणुका घेणार? सध्या राज्यातील महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. त्यातच आता सर्वच पक्षामध्ये इनकमिंग आउटगोईंग सुरू झाले आहे. भाजपने सध्या सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात अत्यंत महत्त्वाचे ऑपरेशन लोटस सुरू केले आहे. त्याचे हे ऑपरेशन लोटस यशस्वी झाले आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी जिल्ह्याची राजकीय समीकरणे बदलून टाकणारा हा मोठा घटनाक्रम आहे. येत्या बुधवारी 29 ऑक्टोबर रोजी मुंबईत भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि काँग्रेसमधील चार बड्या माजी आमदारांच्या भाजपमध्ये प्रवेश होणार आहे. यामुळे राष्ट्रवादी आणि काँग्रेसला खिंडार पडले आहे. माढ्याचे माजी आमदार बबनराव शिंदे यांचे पुत्र आणि जिल्हा दूध संघाचे माजी चेअरमन रणजितसिंह शिंदे हे भाजपात प्रवेश करणार आहेत. अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कार्यरत असलेल्या शिंदे यांनी अखेर भाजपची वाट धरण्याचा निर्णय घेतला आहे. रणजित शिंदे आता भाजप पक्षात प्रवेश करून माढा मतदारसंघ नवीन राजकीय इनकमिंग इनिंग सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. रणजित शिंदे यांचा हा निर्णय माढ्याच्या राजकारणात मोठा भूकंप घडवणारा ठरला आहे. यांच्यासह मोहोळचे माजी आमदार राजन पाटील आणि यशवंत माने तसेच सोलापूर शहरातील काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांचाही भाजपमध्ये प्रवेश निश्चित झाला आहे. साधारण 3 ते 4 माजी आमदार एकाच दिवशी भाजपमध्ये दाखल होत आहेत. त्यामुळे आगामी जिल्हा परिषद, नगरपंचायत आणि महापालिका निवडणुकामध्ये सोलापूर जिल्ह्यात स्वबळावर निवडणुका लढवण्याचा भाजपाच्या हालचालींना बळ मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. भाजप नेतृत्वाने स्थानिक विरोध झुगारून चारही माजी आमदारांचा पक्षप्रवेश निश्चित केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजप नेतृत्वाच्या या निर्णयामुळे सोलापूर जिल्ह्यातील भाजपची ताकद मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. तसेच यामुळे विरोधी पक्षांना आगामी काळात मोठे आव्हान निर्माण होणार आहे.